हा, या या इकडून सावकाश या, अंगाशी या. मामा ए डागदर गरड आलेत बघ.
हा? <coughs> ठाव आहे की रे मला. हं. बसा डॉक्टर. आह. काय म्हणतो रे डॉक्टर?
मामा, अहो मला कॅन्सर झालाय हो.
हा?
ऑपरेशन शिवाय पर्याय नाही बघा. साधं पाणी देखील गिळलं जात नाही.
त्याला मी काय करणार रे? आणि मी काय डॉक्टर आहे वय? हा, जरा मोठ्या डॉक्टरला दाखव की रे.
अहो मामा, आता आमची सारी श्रद्धा तुमच्या पायाशी आहे.
हा.
तुम्हीच साऱ्या त्रिलोकाचे डॉक्टर आहात. आता माझं जे काय व्हायचंय ते तुमच्या हातूनच होऊन जाऊ देत.
अरे डॉक्टरा, अरे मी काय म्हणते, माझ्या हातचं औषध चालेल काय तुला?
चाल,
अरे तू स्वतः मोठा डॉक्टर ना, माझ्यासारख्या अडाणी धनगराकडनं औषध घेतोय म्हटल्यावर लोकांना ऐकलं तर हसतील की रे तुला.
हसू देत, पण औषध मात्र तुम्हीच दिलं पाहिजे बघा.
माझं औषध चालेल
चालेल चालेल.
असं म्हणतोयस? भीम्या, जरा थाळा भरून मिरचीची पूड आणखी रे बाहेर.
मिरची आणि ती कशासाठी?
हा, शिंदळीच्या बरं व्हायचंय ना हो तुला. हा, गप पडकी, खा खा ती मिरची खा.
मामा.
एवढीच?
हा खा खा. तिखट असतंय ना व. खा खा खा. जरा तिखट असतंय बरं का ते, पण खा तू खा. खा रे बाबा, काय होत आहे त्याला, खा खा. बस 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 डॉक्टर बस. डॉक्टरा, मिरची खाल्लीस तुला का? तुझा आजार जळालाय बघ. हा, तुझा समजा आजार जळाला, आता बरं वाटतंय बघ तुला. आयुष्यात कधी त्रास व्हायचा नाही बघ तुला. जा आरामात जा. होय. पांडुरंग.